जागतिक स्तनपान सप्ताह दिनानिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. WHOने काढलेल्या सांख्यिकी यामध्ये 84% डिलिव्हरी या इन्स्टिट्यूशनल असतात. केवळ 44% मातांना स्तनपानचा लाभ मिळतो. अजून सुद्धा 64% मातांना याचा लाभ मिळत नाही. सांख्यिकी असल्या कारणाने मागील 16 वर्षांपासून मातेसह सर्वांचीच जनजागृती करण्याकरिता हा जागतिक स्तनपान सप्ताह साजरी करण्यात येत असल्याची माहिती घाटी प्रशासनाच्या वतीने UCN TV न्यूजच्या माध्यमातून देण्यात आली.
नाही नाही, आम्ही निघतो, 2 मिनिटात बाईट घेऊन निघतो. तर मग सर प्लीज सॉरी डिस्टर्ब करतो, 2 मिनिटात बाईट.
हा कार्यक्रम म्हणजे ब्रेस्ट फिडिंग वीक म्हणून आपण साजरा करतो हा सप्ताहभर. तर हा ब्रेस्ट फिडिंग वीक जो आहे ते 1 ते 7 ऑगस्टच्या दरम्यान आपण साजरा करत आहोत. त्याच्यामधून ज्या डिलिव्हरी, ज्या प्रसूती ज्या मातांची होते, तर त्यांच्यासाठी त्यांचे नातेवाईक यांना याच्यातून मार्गदर्शन केलं जातं की ब्रेस्ट फिडिंगचं किती महत्त्व आहे, स्तनपान ते कसं किती वेळात करायला पाहिजे, पहिल्या अर्ध्या तासात ते 1 तासामध्ये ते केलं पाहिजे, ब्रेस्ट फिडिंग केल्यानंतर बाळाचे काय फायदे आहेत हे त्यामधून सांगण्यात येत आहे. आणि यामुळं समाजामध्ये एक जागृती निर्माण होईल या आजच्या कार्यक्रमामधून. ब्रेस्ट फिडिंग केल्यामुळं बाळ हे तंदुरुस्त राहतं, आईच्या जवळ राहिल्यामुळं बाळाची वाढ सुदृढपणे होते, आईच्याही एक मानसिकतेमध्ये फरक पडतो आणि त्यामुळं बाळाला जे लवकरात लवकर जर आपण ब्रेस्ट फिडिंग केलं तर त्यामुळं बाळाला त्याची प्रतिकार क्षमता चांगली राहते आणि बाळ एक चांगलं सुदृढ जन्माला आलेलं आपण पाहायला बघतो. आणि हे ब्रेस्ट फिडिंग किती दिवसापर्यंत केलं पाहिजे यामधून त्याचं प्रबोधन आजच्या या कार्यक्रमामधून करण्यात येत आहे. तर मला असं वाटतं की हे बाळ आणि आई या दोघांसाठी यामधून त्यांना चांगलं नॉलेज या कार्यक्रमामधून दिलं जात आहे. तर त्यामुळं त्याचा निश्चितच फायदा आई आणि बाळाला होईल.